नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 17 July आणि आज रात्री आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान आणि आज रात्रीच्याला नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये जे आपला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपले जे आहे सध्या जुलै महिन्यापासून, जसा जुलै महिना सुरू झालेला आहे तेव्हापासून राज्यामध्ये जे आपला फक्त जे आहे हलका ते रिमझिम पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही, जसे की बीड जिल्हा, नांदेड, परभणी हा जो परिसर आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे अजूनही पावसाचा जोर आपल्याला सध्या कमी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर नेमकी कधी वाढणार, राज्यामध्ये नदी नाले वगैरे कधी भरणार, असा पाऊस केव्हा पडणार याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो जे आहे तर आज आहे 16 July आणि आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे फक्त पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आज रात्रीच्याला जे आपला पश्चिम महाराष्ट्रातील जे आहे सोलापूर जिल्हा, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर आणि जे आहे मोहोळ, इचलगाव, बार्शी, धाराशिव आणि जे आहे विरंग, उमरगा हा जो परिसर आहे, अक्कलकोट, आलंदा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस फक्त जे आहे सोलापूर भागामधील आसपासच्या तालुक्यामध्ये आणि गावामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असे जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला फक्त पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी राहील आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपला इतर भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी कोणतेही हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळेल आणि थोडंफार जे आहे काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते, जसं की परभणी जिल्हा आणि नांदेडच्या काही भागामध्ये, अहमदपूर आणि लातूरच्या भागामध्ये आपल्या जे आहे आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि इतर सगळीकडे जे आपला हवामान आज रात्री दरम्यान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 17 July. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये जे आपला उद्या सकाळपासूनच काही जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये, तर उद्या सकाळच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या सकाळी म्हणजे पहाटेच्या दरम्यानच जे आपला पावसाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटेच्या दरम्यान जे आहे आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आज उद्या पहाटे जे आहे 3 ते 4 वाजल्यापासून जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस आपला जे आहे चंद्रपूर, तसेच जे आहे भंडारा, गोंदिया, अमरावती, नागपूर, वाशिम, आदिलाबाद, तसेच जे आहे भंडारा, उमरेड, वर्धा, आर्वी, मोकोना आणि यवतमाळ, करंजा. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला जे आहे उद्या पहाटेच्या दरम्यान राज्यामध्ये जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जसं की नागपूर जिल्हा, गोंदिया या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, चंद्रपूर भागामध्ये सुद्धा, आणि जे आहे अकोला आणि अमरावतीचा जो परिसर आहे, यवतमाळ या भागामध्ये जे आपला हलका ते मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच नांदेड आणि हिंगोलीच्या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या पहाटेच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आपल्याला हा जो विदर्भातील जो पाऊस पडणार आहे हा पाऊस आपल्याला जे आहे उद्या पहाटेपासून ते सकाळपर्यंत राहील. सकाळी 6-7 वाजेपर्यंत हा पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो त्यामध्ये आपल्या विदर्भातील भागामध्ये पुन्हा एकदा हवामान कोरडे राहील. तर उद्या पहाटेपासून विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर इतर जिल्ह्यामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे जसं की मराठवाडा, आता आधी जे आपण मराठवाड्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेऊया. तर उद्याच्या दरम्यान जे आपला मराठवाड्यामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जालना हा जो परिसर आहे आणि जळगाव या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या दुपारनंतर जे दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आपल्या मराठवाड्यामध्ये कोरडे राहील. आणि दुपारनंतर जे आहे राज्यातील जो परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीडचा काही भाग आहे त्या भागामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची सरी या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये लातूर जिल्हा आणि बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत, मानवत हा जो परिसर आहे या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा जोर उद्याच्या दरम्यान कमी राहील. उद्या फक्त जे आहे ढगाळ वातावरण किंवा थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी आता थोडाफार पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आता खानदेश भागातील हवामान या ठिकाणी जाणून घेऊया. तर खानदेश भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो जे आपला उद्या खानदेश भागामध्ये उद्या सकाळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला त्या त्या भागामध्ये कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे थोडंफार हलका ढगाळ वातावरण राहील आणि थोडंफार कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाच्या सरी म्हणजे थोडाफार पाहायला मिळेल. फार काय मोठा पाऊस म्हणजे कुठे खानदेश भागामध्ये राहणार नाही, काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. तसेच आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधील हवामान अंदाज पाहायचं म्हणलं नाशिक, मालेगाव, जसं मनमाड, संगमनेर, सिन्नर, वैजापूर हा जो परिसर आहे, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, डहाणू या भागामध्ये जे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मुंबई आणि कोकणपट्टी मध्य महाराष्ट्र जो भाग आहे त्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जसे की मुंबई, खोपली, खेड, गोरेगाव, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, तसेच जे आहे सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या परिसरामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्या दुपारनंतर आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची सरी पाहायला मिळेल. फार काय मोठा पाऊस आपल्याला सध्या कुठेही पाहायला मिळत नाही उद्याच्या दरम्यान. तसेच जे आहे सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपलं फक्त ढगाळ वातावरण राहील उद्याच्या दरम्यान आणि थोडाफार रात्रीच्या दरम्यान जे आहे सोलापूर भागामध्ये उद्याच्याला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. आजसुद्धा सोलापूर भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पाऊस राहणार आहे आणि उद्यासुद्धा राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारनंतर थोडाफार पावसाचे थोडाफार हलका रिमझिम पावसाचे सरी आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. तो पाऊस बी थोडाफार काही गावामध्ये पडेल तर काही गावामध्ये पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर सध्या आपल्याला कुठेही या ठिकाणी जास्त पाहायला मिळत नाही. फक्त जो आपल्याला सध्या पाऊस आपल्याला पाहायला जसं की मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला सध्या कमीच आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि फक्त जे आहे आज उद्याच्या दरम्यान थोडाफार ज्या म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, कारण की विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या पहाटेच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उद्या पहाटेपासूनच आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर सकाळपर्यंत पाऊस राहील विदर्भातील जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुन्हा हवामान कोरडे राहील विदर्भातील सकाळ ते दुपारपर्यंत आणि दुपारून पुन्हा एकदा जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाचं जोरदार हजेरी पाहायला मिळेल. हा पाऊस आपल्याला जे आहे परभणी, नांदेड या भागापर्यंत राहील. तसेच नागपूर संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर तसेच आज पहाटेच्या दरम्यान उद्याच्या आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सोलापूर भागामध्ये फक्त जे आपला उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला चांगला पाऊस पडणार आहे. जवळजवळ दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील म्हणजे सोलापूर भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर राज्यामध्ये सध्या आपल्याला फक्त उद्याच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र, खानदेश भाग आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. फक्त जे आहे जो परभणी, नांदेड आणि जो लातूरचा भाग आहे या भागामध्ये पावसाचे जास्त या ठिकाणी थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे सध्या नदी नाले असा म्हणजे एक होईल किंवा नदी नाले भरतील असा पाऊस आपल्याला सध्या या ठिकाणी पाहायला मिळत नाही उद्याच्या दरम्यान. नेमकी पाऊस नेमकी राज्यामध्ये कधी राहणार आहे? तर शेतकरी मित्रांनो जे आपला एक म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. 21 तारखेच्या नंतर राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मराठवाडा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस आपल्याला जे आहे 21 तारखेपासून ते 30 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि काही भागामध्ये जे आपला अतिवृष्टीसुद्धा या ठिकाणी शक्यता आपल्याला 21 ते 30 जुलैच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा अंदाज आपण जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. सध्या जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.